कोरोना लॉकडाऊन काळात सर्वत्र अवैध धंद्यांना उधाणच आले आहे. अनेक ठिकाणी दारू, जुगार, वरली धंद्यांनीही जोर धरला आहे. मात्र याच लॉकडाऊन दिवसात पोलीस सुद्धा अनेक ठिकाणी छापा टाकून धडक कारवाई करीत आहे. अशीच कारवाई पुन्हा ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी केली आहे. गुप्त माहितीवरून पोलिसांनी मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीतील जानकापूर गावात धाड टाकली. यात धामणगाव रेल्वे जानकापूर येथील बावीस वर्षीय रहिवासी लक्ष्मण गुलाब बढिये, विशाल जयस्वाल यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील सत्तावन्न हजार सहाशे रुपयांचा देशी दारूचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई amravati ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक विजय गराड, पोलीस कर्मचारी सुनील केवतकर, संतोष तेलंग, बळवंत दाबने, मंगेश लकडे, पंकज वानखडे यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.